हे बघा आमचं गुलाब. ह्याला काय म्हणायचं वा?
गुलाब, लाल गुलाब.
लाल गुलाब.
पिंक आहे, पिंक.
पिंक गुलाब आलंय.
अजून तिकडे दाखवून ये, चाफा चाफा दाखवून ये तिकडे बघ.
चाफा.
ते चाफा, तिकडची लाल फुलं दाखवून ये जा.
लय चालूच आहे की अगं. ही ही बदाम.
मेथी दाखव, मेथी, मेथी. मेथी, मेथी, हो, मेथी.
मेथी, मेथी. हो हो, गज भरून आणि कोथिंबीर लय आले.
तू घे तिचा मोबाईल. घे, शिवानी बोलते का?
गोय.
हो, बोल बोल.
आता ही बघा मेथी.
शिवानी, तू माहिती सांगायला.
मेथी आणि ही तर
हे कशाचं बांधलं? हे कशाचं बांधलंय?
ते बा सावलीसाठी बांधलंय.
होय.
इकडे येते ते.
हे कोथिंबीर, कोथिंबीर.
कोथिंबीर पण दाखव.
शिवानीला दाखव आमच्या. शिवानी, सांगा तू माहिती.
ही वांग आणि ही टमाटो.
वांग. टमाटर.
हा.
टमाटर.
हा.
अजून काय?
वांग टमाटर बघा की किती मोठं आलंय.
हे फुलं दाखव, हे हे.
हा, फुलं बघ बघ.
हे पुढं.
तू दाखव फुलं.
फुलं.
हे कशाच फुलं आहे ती?
ती.
हा.
पप्पा, ही कशाची फुलं आहे ती वा?
हे लाल फुलं कशी माहित नाही अगं झाड मला.
लाल फुलं आहे ती.
ती दाखव चाफा.
ही चाफा छोटा.
चाफा आलाय, चाफा.
इकडे एक बघा.
तिकडं आलं नाही अजून काय.
इकडे आणि काय?
काळ्या आहेत त्या, काळ्या छोट्या.
काळ्या आहेत त्या छोट्या छोट्या.
आता काय?
आणि घेतला दाखवू.
मोगऱ्याला कळ्या आल्या पण.
बघ ही, ही, ही.
काय?
ही काय हो?
तिकडं मोगऱ्याला कळ्या आल्या तिकडं.
तिकडं.
कुठं आहे मोगरा?
तिथं जा, जा लवकर.
चल.
एक ड्रॅगन फ्रूट पण दाखव, ते काट्या काट्या.
ड्रॅगन फ्रूट दाखवू पहिला.
हा, चल चल.
पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूट दाखवू. Dragon fruit. Dragon fruit. त्याला तसली लाल लाल फुलं येतात, ते आपण खायची.
ए, फुलं नाही, फळ.
फळं लाल लाल येते, ते आपण खायची. म्हणजे कळच खाल्ली नाही ती.
ही काय?
हो, ही कळ्या.
कशाच्या?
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 मोगरा.
मोगला.
ड्रॅगन नवीन पान आलं दाखव की शिवानी.
मोगल्याच्या. कुठं आहे?
इकडे पान आलं नवीन ड्रॅगन फुलं दाखव.
ही.
पायात. हा, ते पण मोठं झालं का?
हा, मोठं झालंय. काट्या काट्याचं मोठं आलंय.
हा.
आळू दाखवा.
आळू दाखव, चल, आळू आळू इकडं इकडं.
आळू.
हो काय आमची आळू.
हा, आळू आळू. भेंडी दाखव, भेंडी.
भेंडी हिथं हिथं भेंडी. भेंडी बघा की किती मोठी झाली.
चल तिकडं.
आता आपण हिथलं बघ की, हिथलं हिथलं.
ह्याच्याकडं काय?
ही ही.
शेवगा.
शेवगा.
ही.
ही आंबा.
ही आंबा.
काय ही शोच झालं.
सो.
ही ही ही.
ही चिंच, ही चिंच.
चिंच. ही ही सांग, ही सांग, ही जळलं होतं म्हण.
हे जळलं होतं तर चांगलं झालंय आता, का नाही हो पप्पा? हे जळलं होतं, आता चांगलं आलंय.
हा.
आणि ही चक्कू.
चिकू चिकू.
हिड चिंच. हे कोलफट सगळ्यात पहिला आमच्या कोलफट लावली आम्ही.
होय.
जुन्या घरी होता तेव्हा लोक आमची कोलफट घेत होता, आता आमच्याच घरी कोलफट लावली. आणि ही इथं ही काय?
काय?
ही आपल्याला माहित नाही. ही पिलू.
पेरू. ही काय? लिंबू.
लिंबू. ही नारळ आपलं साधं सिंपल नारळ मुंबईचं आणलेलं.
ही ही.
ही ही काय?
आंबा.
आंबा.
ही ही दाखव ही. ह्यात काय लावलंय?
त्याच्यात
फुलवरा.
काय माहित नाही बाबा.
ह्यात काय लावलंय आजे? ह्यात काय लावलंय? काय लावलंय ह्याच्यात?
आसुंदा ककडी आणि ह्याच्यात.
हे आंबाच आहे.